बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी, ती म्हणजे सव्वीस अकराच्या हल्ल्यातील मुख्य सूत्रधार तहव्वूर राणाला अखेर भारतात आणलंय. तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली आहे. तपास यंत्रणेनं वीस दिवसांची कोठडी मागितली होती. पटियाला हाऊस न्यायालयानं तहव्वूर राणाला ही न्यायालयीन एनआयए कोठडी सुनावली आहे. आज एनआयए कडून तहव्वूर राणाची चौकशी देखील केली जाणार आहे.
एनआईए ने बीस दिन की पुलिस कस्टडी मांगी थी, कोर्ट ने अठारह दिन की कस्टडी दी है इन्वेस्टिगेशन के लिए और ये डायरेक्ट किया है कि कस्टडी में लेने से पहले और अगली डेट पे प्रोडक्शन से पहले भी कॉम्प्रिहेंसिव मेडिकल टेस्ट होंगे और बीच में जो भी उनकी मेडिकल रिक्वायरमेंट्स हैं उनको ध्यान में रखा जाएगा।
क्या राणा को अब आने वाले समय में फिजिकली पेश किया जाएगा, वी सी के थ्रू ऐसी कोई बात हो?
नहीं, फिजिकली ही पेश किया जाएगा।
कोण आहे तहव्वूर तहव्वूर राणा? तर मुंबई हल्ल्याच्या चारशे पाच पानी आरोपपत्रात तहव्वूर राणाचा उल्लेख आहे. राणा I S I आणि लष्कर ए तैयबाची दहशतवादी आहे. हल्ल्याचा मुख्य आरोपी डेव्हिड कोलमन हेडलीला मदत करत असल्याचा राणावर आरोप आहे. हल्ल्याचं ठिकाण आणि भारतात आल्यानंतर राहण्याची ठिकाणं सांगून मदत करण्यात आली आहे. राणा आणि हेडलीवर दहशतवादी कट रचल्याचा आरोप आहे. मुंबई हल्ल्याचा कट रचण्यात राणाचा मोठा हात असल्याचा आरोप आहे. तर डॉक्टर बनला दहशतवादी. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील चिचावणी इथं तहव्वूर राणाचा जन्म झाला. तहव्वूर राणानं वैद्यकशास्त्राचा अभ्यास केला. पाकिस्तानी सैन्यात तो डॉक्टर होता. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर कॅनडामध्ये त्यानं वास्तव केलं. दोन हजार एक कॅनेडियन नागरिकत्व त्यानं मिळवलं. शिकागो इथं इमिग्रेशन आणि ट्रॅव्हल एजन्सी उघडली. त्यामुळे तहव्वूर राणाला आता एनआयए कोठडी ही सुनावण्यात आली आहे. आठ दिवसांची एनआयए कोठ अठरा दिवसांची एनआयए कोठडी ही तहव्वूर राणाला सुनावण्यात आली आहे. तर यावेळी तपास यंत्रणांनी वीस दिवसांची एनआयए कोठडी मागितली होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, तहव्वूर राणाला आता अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली आहे. कशा पद्धतीनं तहव्वूर राणाची चौकशी केली जाणार आहे?
अंकिता, सव्वीस अकराचा हल्ला झालेला जो मास्टर माइंड आहे तहव्वूर राणा, त्याचं प्रत्यार्पण जे आहे आपल्या भारत देशामध्ये झालेलं आहे. अमेरिकेमध्ये जो आहे तो होता आणि त्यानंतर त्याला काल जे आहे भारतामध्ये आणलेलं आहे. दिल्ली एअरपोर्टवर जे आहे त्याचं विमान जे आहे ते लँड झालं होतं आणि त्यानंतर एन I एने जे आहे वीस दिवसांची त्याची कोठडी जी आहे मागितली होती, पण मात्र न्यायालयाने अठरा दिवसांची कोठडी जी आहे ती एन I एची त्याला सुनावण्यात आलेली आहे. अधिक माहिती जी आहे ती त्याच्याकडनं घेण्यात येणार आहे आणि अशी देखील माहिती मिळते की अजून अनेक अशा गोष्टी आहेत सव्वीस अकराच्या हल्ल्याशिवाय देखील त्याला अनेक गोष्टी माहिती आहेत, कारण की तो ज्या एजन्सीसाठी काम करत होता आणि भारताविरुद्ध किंवा हिंदू राष्ट्रविरोधी हे काम जे आहे या संघटनेचं होतं आणि त्याचसाठी अधिक माहिती घेण्यासाठी सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या सोबत अजून माहिती घेण्यासाठी तहव्वूर राणाची एन I A कोठडी जी आहे ती अठरा दिवसांची मिळालेली आहे. अठरा दिवसांनंतर पुन्हा एकदा एन I A G आहे ही कोठडीत वाढ करण्याची मागणी जी आहे न्यायालयामध्ये करणार आहे, कारण की अनेक अशा माहित्या ज्या आहेत ते त्याच्याकडनं जाणून घेणं गरजेचं आहे, जे आपल्या देशाच्या आणि अनेक महत्त्वाच्या शहरांच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. अशी देखील माहिती मिळत आहे की दोन महिन्यानंतर त्याला कदाचित मुंबईमध्ये देखील आणू शकतात आणि मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ज्या बॅरॅकमध्ये कसाबला ठेवण्यात आलं होतं त्याच बॅरॅकमध्ये त्याच्या त्याला ठेवण्यात येणार अशी देखील माहिती मिळत आहे. तुर्तास अठरा दिवसांची एन I कोठडी आणि पुढील तपास जो आहे त्याला आता वेग वेग आलेला आहे आणि सुरुवात देखील झालेली आहे.
निश्चित
अंकिता,
निश्चित जसं आपण उल्लेख केला की तहव्वूर राणाला ज्या कारागृहात कसाबला ठेवण्यात आलं होतं त्याच कारागृहात आणण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्र शासन असेल किंवा महाराष्ट्राकडून कशा पद्धतीनं या संदर्भातली मागणी केली जाते आणि पावलं उचलली जात आहेत?
अर्थातच सर्व प्रकरण सध्या एन I एच्याकडे आहे आणि एन I एचे सर्व मुख्य कार्यालय जे आहेत ते दिल्ली या ठिकाणी आहे. ज्यावेळेस एन I एचा पूर्ण तपशील जो आहे सव्वीस अकराच्या हत्या हत्याबद्दलचा समोर येईल तहूर तहव्वूर राणाकडनं आणि अधिकची जी माहिती आहे जी देशाच्या सुरक्षेसाठी महत्त्वाची आहे ती देखील त्याच्याकडनं जी आहे काढून घेण्याचा प्रयत्न जो आहे एन I एकडनं होणार आहे. त्यानंतर सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये त्याला नेमकी मदत कोणी केली होती, तो कशा पद्धतीने आला होता याची अधिक माहिती जी आहे अजून सखोल पद्धतीने काढण्यासाठी मुंबई पोलीस असेल किंवा मुंबई महाराष्ट्रातील सर्व गृह खात्याच्या एजन्सीज असतील त्या देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याला या ठिकाणी आणू शकतात आणि मात्र त्यानंतर कुठली शिक्षा त्याला सुनावली सुनावली जाते आणि या सर्व गोष्टींमध्ये किती कालावधी लागतो हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता पुढच्या घटना कशा पद्धतीने असणार, तहव्वूर राणाच्या चौकशीतून काय मोठे गौप्यस्फोट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.